नमस्कार. आज विषय आहे, परवा एक वाचक सखी मला भेटली होती घाटात, मढे घाटात, आणि तिने मला ओळखलं. त्याच्यावर मी एक छान आर्टिकलही लिहिलं आहे. आम्ही आमच्या दोघींचा एक व्हिडिओही शेअर केला होता. तरी त्या अनुषंगाने ती जे काही बोलून गेली त्या अनुषंगाने मला असं वाटलं की एक सेपरेट व्हिडिओ करावा. मला भेटल्यानंतर मी तिच्याशी जशी इंटरॅक्शन केली किंवा तिच्याशी ज्या पद्धतीने बोलले, तिला अपेक्षित असलेला आदर माझ्याकडून तिला दिला गेला किंवा मिळाला असं म्हणू, तर तोच आदर किंवा तोच जिव्हाळा किंवा तेच प्रेम इतर सेलिब्रिटींकडून मिळत नाही अशी तिची तक्रार होती. आणि ही तक्रार फक्त तिचीच नाही आहे, तर हा अनुभव मी सुद्धा घेतला आहे किंवा अनेकांच्या तोंडातून आपण हे ऐकतो की सेलिब्रिटी स्वतःला शाणे समजतात किंवा गर्व असतो, माज असतो, आमच्याच जीवावर ते मोठे होतात, तरी त्यांना कशाचा एवढा गर्व आहे. मग ते इंडस्ट्रीत जेव्हा काम करतात, मग सेलिब्रिटीमध्ये अनेक लोक आले, म्हणजे असं नाही की फक्त ॲक्टर ॲक्ट्रेसच येतात, सेलिब्रिटी म्हटलं की अनेक लोक आले. सो ज्यांना फॅन फॉलोवर मोठा आहे, फॅन फॉलोविंग मोठं आहे, त्यांचं नाव आहे, यूट्यूबर आहेत किंवा ज्यांना लोक वेगवेगळ्या कारणासाठी ओळखतात, अशी सगळी मंडळी एकदा प्रकाश झोतात आली की त्यांना शिंग फुटतात <laughs> आणि त्यांना असं वाटायला लागतं की आपणच सर्व काही आहोत. सो मग हे असं का घडतं? सो का घडतं याच्या पाठीमागचं कारणं मला नाही माहीत खरं तर. मी ही पूर्वी ॲक्टिंग या क्षेत्रात होते, करायची, थिएटर केलंय, सिनेमा असेल किंवा हे सगळं करत असताना माझ्याकडे अनेक लोक नाटक संपल्यानंतर, आमचं म्हणजे शो संपल्यानंतर भेटायला यायची, फोटो काढायची, सांगायची काय आवडलं काय आवडलं नाही, सगळंच. सो मी ज्या बॅकग्राऊंडमधून आली आहे, अगदी छोट्या गावातून, आणि मी वयाच्या 8व्या वर्षी पहिलं नाटक केलं आणि तिथून मला माहीत नव्हतं मी असं म्हणजे लेखिका होईन, अभिनेत्री होईन किंवा ॲनिमल कम्युनिकेटर होईन किंवा न्यूट्रिशनिस्ट होईन किंवा काहीच नाही, प्लॅन काहीही ॲब्सोल्युटली नाही. मला सामाजिक काम करायचं होतं म्हणून मी तर अंधशाळेत म्हणजे ब्लाइंड टीचरचा डिप्लोमा केला होता ग्रॅज्युएशन नंतर. पण समहाऊ ते येत गेलं समोर, आवड निर्माण झाली, कला होती माझ्यात उपजत, काही त्या डेव्हलप केल्या गेल्या कला, आणि मी त्याच्यात पुढे जात राहिले. पण माझा स्वभाव पाहता फार काही मी त्याच्यात रमले नाही. म्हणजे माझं काम, इतर जशी कामं आहेत, जसं मी कुकिंग करते किंवा घराचं क्लिनिंग करते, ही जशी कामं आहेत तशीच ते माझं एक काम आहे. अशा अँगलने जेव्हा आपण तिकडे पाहतो तेव्हा आपल्याला तो जो एक स्टारडम असतो ना, तो आपल्याकडे कुठेही फिरकत नाही आणि तो फिरकलाच नाही पाहिजे. कारण आपल्याला स्टारडम यायला हीच लोक हवी असतात. तेव्हा आपण असे प्रत्येकजण सेलिब्रिटी मरतो की अरे आपल्याला कोणीतरी विचारावं, आपल्याकडे कोणीतरी पाहावं, आपल्याकडे कोणीतरी फोटो मागावा, व्हिडिओ मागावा, साईन मागावी. आणि जेव्हा त्यांना स्टारडम मिळतं, जेव्हा त्यांना प्रसिद्धी मिळते, तेव्हा मात्र त्यांना तीच लोक नको व्हायला लागतात. सो हे साफ चुकीचं आहे. आपण ज्या ज्या क्षेत्रात काम करत असतो त्यांना मोठं करायला हीच मंडळी, म्हणजे मग आपले वाचक असतील, फॉलोअर्स असतील, हीच मंडळी आपले फॅन आहेत, हीच मंडळी आपल्याला मोठं करत असतात. आणि आपण मोठं निव्वळ कोणामुळे होतं तर यांच्यामुळे. मग यांना गर्व कशाचा दाखवायचा आणि का, कशाचा माज आणि का असावा? सो जेव्हा माझ्यासारखी मंडळी असंख्य लोक आहेत, जेव्हा भेटतात अशा लोकांना, तेव्हा मग कुठेतरी कम्पॅरिझन होते की त्या मॅडमना किंवा त्या सरांना मी भेटले तर ते इतक्या छान बोलल्या, एकदम छान म्हणजे खूप छान फ्रेंडली इंटरॅक्शन केलं, पण मग अमुक एक व्यक्ती तशी नाही आहे. सो असं कुठेतरी कम्पॅरिझन होतं. तर मी सगळ्यांना असं सांगेन की जे जे स्टार मंडळी आहेत आपापल्या क्षेत्रात, त्यांनी मला वाटतं या गोष्टीचं भान असणं गरजेचं आहे. कारण हे स्टारडम हे फार कमी काळासाठी असतं. आपलं सौंदर्य असेल फार कमी काळासाठी असतं. मुळात आपण इथे कोणीच कायमस्वरूपी राहायला आलोच नाहीये. ही भगवंताची भूमी आहे. तिथे आपण आपलं कर्म करायचे आणि आपली वेळ आली की आपण इथून एक्झिट व्हायचे. जे नाटकात आपण एक्झिट मारतो तसाच. सो हाही एक प्रयोगच आहे. हा आपण झाला की आपण इथून निघायचे. ही गोष्ट जेव्हा आपल्या आतमध्ये रुतते, माहीत असते की हे एक सगळं क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे. आज लोक आपल्याला छान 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 करतील, उद्या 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 एवढीशी जरी चूक झाली तरी पटकन पुन्हा जमिनीवर आणून ठेवतात. हे ज्याला कळतो तो कधीही सेलिब्रिटी म्हणून वागत नाही. तो नॉर्मल लोकांसारखाच जाईल तिथे असतो. सो मढेघाटातही तेच झालं. मी मस्त निसर्गाचा आनंद घेत होते माझ्या फ्रेंडसोबत, फोटो काढत होते, रील करत होते आणि ती सखी तिथे आली आणि मग तिने सांगायला सुरुवात केली की माझ्या हे आमच्या ह्यांना फोटो आवडत नाहीत, मग तुमचे किती छान तुमचे रील्स मी पाहते, व्हिडिओज पाहते, तुमचं लिखाण वाचते, तुम्ही छान लिहिता, अमुक अमुक तमुक तमुक. सो हे जेव्हा तुमचा गर्व तुमच्याजवळ माज आणि हे सगळं नसताना जेव्हा हे सगळं येतं आणि तुम्ही तशाच पद्धतीने फ्रेंडली त्यांच्याशी इंटरॅक्ट जेव्हा करता तेव्हा तुम्ही खरी सेलिब्रिटी असता. सो सॅल्यूट टू ऑल. सगळे तुम्ही सेलिब्रिटी आहात, तुम्हाला सॅल्यूट, कारण तुम्ही आम्हाला सेलिब्रिटी करत असता. <laughs> सो असंच प्रेम करत राहा. सगळ्यांची मनापासून कृतज्ञता. Thank you so much.